जो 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 रे सुकुमार दत्तात्रया अवतारा जो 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 रे सुकुमार दत्तात्रया अवतारा कमलासन विष्णु त्रिपुरारी अत्रि मुनिचे गरि सत्प्रहरू आले नवल परी भ्रम दौडीला दुरी जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी पुत्रत्वा पाऊनी हर्ष झाला से त्रिभुवनी राहे ऋषीचे सदनी जो जो रे सुकुमारा जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा पालक बांधवीला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनसुयेचे कुशी जो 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 रे दत्तात्रय अवतारा जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा षटदशनामासी आधार दत्तात्रय अवतार कृष्णदासाशी सुख थोर आनंद होतो जो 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 रे सुकुमार दत्तात्रेय अवतारा जो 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 रे सुकुमार दत्तात्रेय अवतार